Hello everyone, good afternoon. मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी bmc ची बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी एक हजार आठशे सेहेचाळीस जागांसाठी ही भरती होणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला बुद्धिमत्ता चाचणी हा विषय आहे, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातील याचं सविस्तर विश्लेषण आपण या ठिकाणी बघतोय. सो हे क्वेश्चन्स फार महत्वाचे आहेत, जे की bmc मध्ये तुम्हाला सेट वाईज जे काही पेपर अनालिसिस पेपर तुम्हाला दिले जाणार आहेत, म्हणजे पंचवीस मिनिटांमध्ये पंचवीस प्रश्न सॉल्व्ह करायचे पेपर सेट ए मध्ये, सेट बी मध्ये सुद्धा सेम पंचवीस मिनिटे आहेत, पंचवीस प्रश्न आहेत आणि सेट सी मध्ये सुद्धा पंचवीस प्रश्न आणि पंचवीस मिनिटे आहेत आणि डी मध्ये सुद्धा पंचवीस प्रश्न पंचवीस मिनिटे, असं शंभर प्रश्न आणि शंभर मिनिटांमध्ये आपल्याला पेपर कव्हर करायचा आहे. आणि टाइम लिमिट असल्यामुळे कमी वेळेमध्ये फटाफट प्रश्न सॉल्व्ह करणं जास्त गरजेचं असेल, कारण त्या ठिकाणी एकदा वेळ संपला की तो सेट ए जो आहे तो पुन्हा ओपन होणार नाही. मग या दृष्टीने आपल्याला आपल्याला बुद्धिमत्ता चाचणी हा विषय मेन्शन केलाय आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार म्हणजे आठवीची जी स्कॉलरशिप आहे त्यानुसार तुम्हाला रिझनिंगचे प्रश्न विचारण्यात येणार आहेत. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा ते सांगते. जेव्हा आपण bmc सेशन स्टार्ट केलं होतं तर त्या ठिकाणी आपण ते पेपरचं अनालिसिस पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एक दोन पेपर तुम्हाला दोन हजार चोवीस समथिंग आणि दोन हजार तेवीस चे पेपरचं विश्लेषण मी घेतलं होतं, तर त्या ठिकाणी कसे त्यांना प्रश्न विचारले ते मी तुम्हाला ऑलरेडी दाखवले. नसेल बघितलं तर ते पहिले दोन सेशन bmc चे बघून घ्या, मग त्याच्यानंतर तुम्ही इथे बौद्धिक चाचणीसाठी लालबागचा राजा सिरीज पुढे कंटिन्यू करू शकता. सध्या भाग बारावा आहे, म्हणजे पहिला भाग आणि दुसरा भाग अशा पद्धतीने तुम्ही ते सेशन्स बघून घ्या एकदा. ठीक आहे, तुम्हाला लेवल कळेल प्रश्नांची कशी आहे ते. मग आता आपल्याकडे बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक या पदासाठी हे पुस्तक अवेलेबल आहे. मराठी भाषा व्याकरण त्याच्यामध्ये आहे, इंग्रजी भाषा व्याकरण आहे, जी के आहे आणि बौद्धिक चाचणी जे एक्झामच्या दृष्टीने महत्वाचं आहे ते याच्यात दिलंय. तर फटाफट पुस्तक जर हवं असेल तर ऑनलाईन कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिसत असेल तर त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे पुस्तक ऑर्डर करू शकता, जे तुम्हाला घरपोच अवेलेबल होईल. चला आता वेळ वाया न घालवता bmc मध्ये bmc ने आधी जे काही पेपर घेतले त्याच्यामध्ये कसे प्रश्न विचारले हे आपण बघूया. तिथे बघा काय दिसतंय इथे आपल्याला, क्वेश्चन जो आहे तो कम्प्लिटली दिलाय की नाही, एक मिनिट. <clears throat> तर प्रश्न पहिला आहे ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की विधान आणि निष्कर्ष दिलेले असतात. वेन डायग्राम वरचा आपण हा टॉपिक म्हणूयात. ओके, चला आता क्वेश्चन मी नीट सांगतो तुम्हाला, जो की स्क्रीनवरती अवेलेबल नाहीये व्यवस्थित. ओके, तर हे विधान आहे की काही विद्यार्थी विद्यार्थी खेळाडू आहेत आणि काही विद्यार्थी विद्वान आहेत. निष्कर्ष द्यायचे विसरलेले आहेत, तर निष्कर्ष मी तुम्हाला देते इथे. निष्कर्ष बघा अशा पद्धतीने निष्कर्ष असतील. निष्कर्ष दोन आहेत, तीन असू शकतात, चार असू शकतात. निष्कर्ष, तर पहिला निष्कर्ष आहे की काही विद्वान विद्यार्थी आहेत.
चला सॉल्व्ह करा आणि मला उत्तर सांगा काय येईल. काही विद्वान विद्यार्थी काही विद्यार्थी खेळाडू नाहीत. आता बघा ऑप्शन्स जे आहेत ते मी मांडणार नाहीये, पण ऑप्शन्स बघा कसे आहेत ते. हे दोन प्रश्न आहेत. पहिला ऑप्शन आहे केवळ निष्कर्ष एक तर्कसंगत आहे. निष्कर्ष बघा, दुसरा ऑप्शन आहे एक आणि दोन पैकी एकही निष्कर्ष तर्कसंगत नाही. आणि तिसरं आहे एक आणि दोन दोन्ही निष्कर्ष तर्कसंगत आहेत. आणि चौथा ऑप्शन आहे केवळ निष्कर्ष एक तर्कसंगत आहे. तर आधी आपल्याला काय करावं लागतं, हे प्रश्न जे आहेत ते आपण वेन डायग्राम थ्रू सॉल्व्ह करतो. मग वेन डायग्राम ड्रॉ करायचा, मग निष्कर्ष बघायचे त्याच्यामध्ये सत्य ठरतायत की नाही ठरतायत, आणि मग त्या बेसवरती आपण उत्तर देतो. आता मला नाही वाटत की इथं काही ऑप्शनची गरज आहे, आपण डिरेक्ट सॉल्व्ह करू शकतो. बघा इथे काय सांगितले, काही विद्यार्थी खेळाडू आहेत, म्हणजे समवाली कॉन्सेप्ट. काही विद्यार्थी खेळाडूसाठी आपण शॉर्टकटमध्ये लिहूया, इनिशियल शब्द घेऊया त्याचे. काही विद्यार्थी खेळाडू आहेत, काहीची कॉन्सेप्ट, दोन सर्कल एकमेकांवर थोड्याफार प्रमाणात ओव्हरलॅप. काही खेळाडू विद्वान आहेत. आता काही खेळाडू विद्वानसाठीचा दुसरा सर्कल आपण अशा पद्धतीने घेणार. ही झाले तुमचे स्टँडर्ड डायग्राम. याच्यावरती आपण ठरवतो की दिलेले निष्कर्ष आपले बरोबर आहेत की नाही. स्टँडर्ड डायग्राम झाली ही. मग आता बघा काही विद्वान विद्यार्थी आहेत का? आता विद्वान आणि विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी संबंध दिसतोय का? हे सर्कलमध्ये बघा हा गॅप दिसतोय. मग जेव्हा ते डिस्टन्स मध्ये असतात ना तेव्हा आपण म्हणतो कांट से, किंवा आपण म्हणतो सांगू शकत नाही, आणि सांगू शकत नाही तेव्हा आपण म्हणतो की उत्तर देता येत नाही. ठीक आहे, म्हणजे कांट से म्हणणार आपण, याला चूक म्हणणार, बट कशामध्ये कम्प्लिटली फॉल्स नाही, आपण याला म्हणणार कांट से, सांगू शकत नाही. ओके, दुसरा, काही विद्यार्थी खेळाडू नाहीत. आता काही विद्यार्थी खेळाडू अं, खेळाडू नाहीत असं विचारले. आता काही दिसतायत आपल्याला, सॉरी इकडे विद्यार्थी आहेत ना, बघा काही विद्यार्थी खेळाडू आहेत आणि काही नाहीत. या म्हणजे जर तुम्ही पॉसिबिलिटीचा विचार केला असता तर पॉसिबिलिटी कशी आली असती आपली, इथे एकच सर्कल आला असता ना. जर काहीच संबंध आहे म्हणजे ऑलचा संबंध पण असणारच आहे, म्हणजे विद्यार्थी इक्वल टू खेळाडू ही आपली पॉसिबिलिटी आली असती. मग आपण विचार काय करतो, पॉसिबिलिटीचा आपण विचार करतो ना सॉल्व्ह करताना, आपण स्टँडर्ड डायग्राम आणि पॉसिबिलिटी दोघांचा विचार करायचा आहे. मग एकामध्ये बरोबर दुसऱ्यामध्ये फॉल्स असेल तर आपण कांट से म्हणतो, आणि दोघांमध्ये जर बरोबर दिसत असेल तर आपण काय म्हणतो, कम्प्लिटली काय म्हणतो, दोघांमध्ये बरोबर दिसत कम्प्लिटली ट्रू असणार आहे, बरोबर असणार आहे. ठीक आहे, येस अतिश हॅलो आरुष, दोन उत्तर आहे म्हणतात. काय आता हे दोन उत्तर तुम्ही कोणत्या ऑप्शन वाईज देताय? हे तर विधान आहेत आपले दोन्ही, हे दोन विधान आहेत. ओके, मी तुम्हाला ओरली सांगितले होते ऑप्शन्स काय आहेत. तर तुम्ही काय म्हणताल, काही विद्यार्थी खेळाडू नाहीत हे निगेटिव्ह स्टेटमेंट झालं आणि याच्यामध्ये स्टँडर्ड डायग्राम मध्ये दिसतंय नाही, पण पॉसिबिलिटीचा विचार केला तर आहे. सो इथं सुद्धा तुम्ही कांट से म्हणताल, कांट से.
म्हणजे तुम्ही काय सांगताल की दोन्हीही उत्तर जे आहेत म्हणजे निष्कर्ष एक आणि दोन दोन्ही तर्कसंगत नाहीत, हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. काय असायला पाहिजे? दोन्ही सुद्धा तर्कसंगत नाहीत. ओके, ना की हा तुमचा बरोबर, हा बरोबर नाही, हा आपण चुकीचाच असेल, कारण स्टँडर्ड डायग्राम मध्ये एक बरोबर एक चूक असेल तर आपण कांटसे म्हणून चूक देतो. Okay, clear? चला नेक्स्ट वन, पुढचा प्रश्न आहे. एका वर्गामध्ये शुभमचा क्रमांक पुढून अठरावा, याला म्हणतो ऑर्डर आणि रँकिंग. टॉपिक आहे रांगेतील स्थान, ऑर्डर अँड रँकिंग. तर एक प्रकारे बघायला गेलं तर हा सेटिंगचाच प्रकार आहे, सेटिंग अरेंजमेंटचा प्रकार आहे, पण आपण याला या टॉपिकला पूर्णपणे वेगळं शिकतो किंवा वेगळं बघतो. आता यात मांडणी करताना कशी करायची असते, ही लाईन आहे. आपला फॉर्म्युला तुमच्या सर्वांचा पाठ असतो की एखाद्या रांगेमध्ये जर एका व्यक्तीचा दोन्ही बाजूने क्रमांक दिला असेल तर तुम्ही काय करता, त्याचा दोन्हीकडूनचा क्रमांक ऍड करता, प्लस करता, वजा एक करता, कारण दोन्ही बाजूंनी त्याचा नंबर दिलाय. मग एकदा वजा केला की त्याची एका साईडने कुठेतरी रँक आहे ना ती घेतली जाते, एक वजा करून. ओके, मग त्या पद्धतीने तुमचा फक्त तो एक पॅटर्न फॉलो होतो. अजून पण पॅटर्न्स आहेत, जसं की दोन व्यक्तींच्या मधले व्यक्ती मोजणे, ओव्हरलॅपिंग केस असते त्या ठिकाणी, मॅक्झिमम मिनिमम कंडिशन मध्ये किती लोक आहेत त्याच्यामध्ये ते विचारलं जातं, किंवा एखाद्या व्यक्तीच्या जागा एक्स म्हणजे स्वॅपिंग ऑफ पोझिशन्स म्हणजे जागांची अदलाबदल करून मग एखाद्या व्यक्तीचा डावीकडून किंवा उजवीकडून क्रमांक विचारला जातो. चला उत्तर डायरेक्ट सॉल्व्ह करूया आपण. एका वर्गात शुभमचा क्रमांक पुढून अठरावा आहे, हा पुढून पकडूयात, शुभम अठरावा. ओके बघा, आणि सलोनी क्रमांक मागून तेविसावा आहे, मागून सलोनीचा क्रमांक किती आहे, तेविसावा आहे. बघा शुभम आणि सलोनी यांच्या दरम्यान पस्तीस आहेत, पस्तीस जण आहेत, थर्टी फाईव्ह जण त्यांच्यामध्ये आहेत. तर वर्गात एकूण विद्यार्थी संख्या किती? आता काही गरज नाही इथं ओव्हरलॅपिंग केस वगैरे घ्यायची, तसं केलं तर तुमचं उत्तर चुकणार आहे. सगळे नंबर्स घ्यायचे आणि त्यांची ऍडिशन करायची. बघा अठरा, तेवीस, पस्तीस, ठीक आहे, बेरीज करा, आठ आणि पाच तेरा, चौदा, पंधरा, सोळाचे सहा चे एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात, सेव्हन्टी सिक्स तुम्हाला ऑप्शन मध्ये आहेत का? आहे. ऑप्शन नंबर सी आपलं उत्तर बरोबर असेल. काय बरोबर असेल? ऑप्शन सी आपला आन्सर बरोबर असणार आहे. ठीक आहे, करेक्ट, व्हेरी गुड. येस, कोणी उत्तर दिलं इथे? नाव काही व्यवस्थित दिसत नाहीये. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. आता इथे एका मुलीकडे बोट दाखवत ब्लड रिलेशन, ब्लड रिलेशन वरती तुम्हाला तीन प्रकार आहेत. इंडिकेटिंग फॉर्म आहे, कोडिंग फॉर्म आहे, त्यानंतर पझल फॉर्म आहे. पझल मध्ये तुम्हाला ट्री डायग्राम ड्रॉ करावी लागते, इंडिकेटिंग फॉर्म मध्ये पण आपण ड्रॉच करतो, आणि पझल फॉर्म मध्ये फक्त कोड डिकोड करून तुम्ही सेम पझल तिथे त्या ठिकाणी पण आपण ट्री डायग्राम ड्रॉ करतो आणि मग उत्तर सांगतो. आता बघा ही हे सॉल्व्ह करताना कुठून करायचं असतं बघा, इथून सॉल्व्ह करायचं असतं. पहिलं लक्षात ठेवायचं की कोणाची ओळख कोण करून देतोय. इथं सांगितलं एका मुलीकडे बोट दाखवत एक माणूस काय म्हणतो, तो मुलीकडे बोट दाखवतोय, तो माणूस आहे, एक पर्सन, एक व्यक्ती आहे, ती माझ्या वडिलांची.
माझ्यापासून सुरुवात करायचं. हा जो आहे माझ्या म्हणणार तो माणूस आहे. ओके, ती माझ्या वडिलांची, वडील वरती घ्यायचे, एक जनरेशन अबाव जातील. एकुलत्या एक मुलीची, आता माणूस आहे ना हा, तो एकुलती एक मुलगी म्हणजे याला एक बहीण असणार आहे. ठीक आहे, बहीण आपण मांडू किंवा यांच्यासाठी ही मुलगी असणार आहे, बरोबर. एक जनरेशन खाली म्हणजे मुलगी. आता हे बाहू बहीण झाले. ठीक आहे, बघा ती माझ्या एकुलत्या एक, बघा ती माझ्या वडिलांच्या एकुलत्या एक मुलीची मुलगी आहे. इथं मुलगी येणार आहे ती, ज्या मुलीची ओळख करून देतोय जो माणूस तो. आता यांचं नातं विचारलं जाणार बघा, त्या मुलीचे त्या माणसाशी नातं काय. आता या मुलीकडून ॲरो घ्यायचा आणि या माणसाशी नातं काय सांगायचंय. जर बहिणीची मुलगी कोण झाली, इथं ऑप्शन मध्ये बघा बहिणीची मुलगी ऑप्शन डिरेक्टली दिला, म्हणजे ऑप्शन दोन चूज करू शकता. नवऱ्याची बहीण चुकीचं आहे, पत्नी चुकीचं आहे, आई पण चुकीचं आहे, बरोबर. एक जनरेशन खाली येते ती म्हणजे कोण असणार आहे, बहिणीची मुलगी असणार आहे. ठीक आहे, करेक्ट. चला पुढे जाऊयात. एकदम सोपा प्रकार होता. अं, दिलेल्या मालिकेत अशा किती संख्या आहेत ज्यांच्या लगेच आधी आणि नंतर एक चिन्ह आहे. संख्या बघायच्यात आपल्याला, मांडणी अशी करायची, लक्षात राहत नसेल तर याच्या आधी चिन्ह पाहिजे आणि नंतर पण चिन्ह पाहिजे. आधी एक चिन्ह आणि नंतर एक चिन्ह. शोधा बरं किती आहेत, सांगा मला कमेंट सेक्शन मध्ये की किती येतील. बघा संख्या आहेत तर संख्या आणि पुढे मागे चिन्ह पाहिजे. पहिली बघा नऊ पर्सेंटेज ऍट the rate. त्यानंतर दुसरं बघितलं तर बघा हेच आहे दोन, त्यानंतर नऊ आहे पुढे, सॉरी ऍट the rate आहे आणि पर्सेंटेज आहे. झालं. आता बघा हा तिसरा आहे, संख्या आठ आहे, त्याच्या पुढे पर्सेंटेज आहे, ऍट the rate आहे. त्यानंतर इथं झिरो वन नाहीये, इथं पण नाहीये, इथं पण नाही, इथं इथं बघा हा एक आहे, सहा मागे स्टार आहे आणि एक अपवर्ड ॲरो आहे, तो एक झाला. चार काउंट झाले आतापर्यंत. बघा मला चारच काउंट मिळाले त्या ठिकाणी. तुमचं उत्तर ऑप्शन नंबर काय पाहिजे, डी पाहिजे, कारण या ठिकाणी चारच असे आहेत, चारच आहेत ना. बघा एक्स्ट्रा कोणता असेल तर मला सांगा. मला चार मिळाले, तुम्हाला किती मिळतात ते सांगा कमेंट सेक्शन मध्ये, किती आहेत. क्लिअर? चला पुढे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोडिंग डिकोडिंग मध्ये लेटरसाठी लेटर कोड असतो, लेटरसाठी नंबर कोड असतो, नंबरसाठी लेटर कोड असतो. ठीक आहे, सेनात बघा तुम्ही जे बोलताय लास्ट काय थर्टी वन आहे, मग थर्टी वन नाही ना, तुम्हाला असं हवंय की एक नंबर मध्ये येईल, त्याच्या पुढे चिन्ह आणि मागे चिन्ह असेल, बस हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा आणि याचं उत्तर द्या कमेंट सेक्शन मध्ये, सांगा पटकन की काय उत्तर येईल बरं.
काय ऑप्शन फोर हा सॉल्व्ह केला का सांगा. ब्रिज, त्यासाठी कोड मी खाली लिहून घेते म्हणजे आपल्याला कळेल की नक्की काय. बघा आता कोडिंग डिकोडिंग मध्ये हा डिरेक्ट कोडिंगचा प्रकार असू शकतो किंवा इन्क्रीज ऑर्डर सम लेटर पुढे किंवा मागे गेलेला असू शकतात. मग आपण ते बघूयात. स्टॉर्म साठी पण बघूयात एकदा, म्हणजे आपल्याला डिरेक्ट उत्तर काढायचंय. स्टॉर्म साठी आहे T U P S N. Alphabetically जर बघितलं तर बी नंतर काय, अल्फाबेटिकली बी नंतर सी येतो, म्हणजे प्लस वन लेटर पुढे बी सी. आर आणि एस नंतर आर एस पुढे लगेच बघा कोणता येणार आहे. अठरा याची रँक आहे. रँक वाईज गेलात तर बघा दोन अठरा, याची पाच आहे, याची पाच आहे, झेड ची सव्वीस आहे आणि हिची किती आहे पाच आहे. बघा नंतर सहा सहा यांची रँक बघा किती आहे, तीन आहे, याची एकोणीस आहे, याची सहा सहा, याची किती आहे एक रँक आहे आणि याची किती आहे सहा रँक आहे. म्हणजे प्लस वन लेटर पुढे गेलेत हे सगळे, plus one plus one letter पुढे गेलोय तर आपल्याला हे मिळते. स्टॉर्म मध्ये S T T U O P R S आणि इथे पण एम एन. मग आपलं उत्तर जे आहे ते एकदम सोपा प्रकार आहे बघा. हेरिकॉन साठी आपण लवकरात लवकर उत्तराच्या जवळ जायचा प्रयत्न करणार, तर आपण अल्फा इथे ऑप्शन्स बघून घेणार. इथं I F आहे, I F, इथं I F आहे, इथं पण I F आहे, नाही होते पॉसिबल. सेकंड लेटर बघितलं तर व्ही एस आहे बघा, I V S I V S I V S. Next next वाला बघा, इथं जे आहे, जे एस, त्यानंतरचा आहे ते एस रेडी आहे, इथं एस जे आहे आणि नंतर एस जे आहे. नंतर जे म्हणजे चौथ्या लेटरने तुम्हाला इलिमिनेशन करता येईल, प्लस वन लेटर तर पुढे जायचंय. मग आता चौथा बघा वन टू थ्री फोर हा आर आहे. आर नंतर अल्फाबेटिकली जर आपण जायचा प्रयत्न केला चौथा लेटर, तर आर नंतर एसच येणार आहे. इथं एस इथं जे आहे, म्हणजे ऑप्शन वन गेला. राहिले बघा आता हे ऑप्शन तीन राहिले, बी सी आणि डी राहिला. पुढे काय आहे, आय आहे. आय पण प्लस वन पुढे गेला तर आय ची रँक नऊ आहे. पुढचा काय जे येणार आहे दहा रँक वाला. मग आता इथं बघा इथं डी आहे, हा सुद्धा गेला, एलिमिनेट झाला, कारण इथं डी आहे, कारण जे असायला हवा ना, इथं जे इथं जे. आता दोन राहिले बघा. आता शेवटून जर बघितला तर शेवटून दुसऱ्याने एलिमिनेशन करता येईल तुम्हाला. इथं एका ठिकाणी ओ आहे, एका ठिकाणी बी आहे आणि इथं एन आहे शेवटून दुसरा, तर एन प्लस वन पुढे गेला तर त्याची चौदा रँक आहे, एक प्लस पुढे गेला पंधरा रँक वाला ओ मिळेल तुम्हाला. सो तुमचा जो ऑप्शन डी आहे तो एलिमिनेट होईल. मिळालं उत्तर. सो ऑप्शन एकदा चेक करा आणि पटकन उत्तर देऊ शकता. एलिमिनेशन मेथड तुम्हाला कुठे अप्लाय करता येते फक्त एवढं बघायचं आणि उत्तर सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, कळतंय? चला कमेंट सेक्शन मध्ये मला नक्की सांगा कळालं नाही कळालं.
आता इथे हा जो आहे तो घात आहे, पंधरा पॉइंट नऊ चा घात आहे, स्क्वेअर आहे, प्लस सतरा पॉइंट सत्याऐंशी चा वर्ग आहे, वजा एकतीस पॉइंट बारा. ठीक आहे, याचं तुम्हाला अंदाजित मूल्य काढायचं आहे. अंदाजित मूल्य काढलं म्हणजे अप्रॉक्स ती व्हॅल्यू तुम्हाला आली पाहिजे, एकदम एक्झॅक्ट उत्तर हवं आहे असं काही नाही. म्हणजे पाचच्या वर असं बघा, पॉईंट फाईव्हच्या वरती जर आलं तर लक्षात ठेवायचं, फाईव्हच्या वरती म्हणजे सिक्स्टी असेल, सेव्हन्टी असेल, एटी असेल, नाईन्टी असेल, तर त्या ठिकाणी राऊंड फिगर एक करून घ्यायचा. जसं की पंधरा पॉईंट नऊ आहे तर तुम्ही याचा सोळाचा वर्ग करून घेऊ शकता, प्लस इथे सतरा पॉईंट सत्याऐंशी इथे अठराचा वर्ग करून घेऊ शकता, वजा एकतीस पॉईंट बारा. बस जवळपासची संख्या उत्तर यायला पाहिजे तुमचं. काय येईल बरं सांगा. हम्म येस ऋत्विक बोला, काय उत्तर येईल? चला उत्तर द्या कोणीतरी, नाही दिलं कोणीच. सोळाचा वर्ग जर बघितला तर दोनशे छप्पन्न आहे, प्लस हा तीनशे किती चोवीस आहे अठराचा, वजा एकतीस बारा. आता यांची बेरीज आपण आधी करून घेणार, सहा चार दहा, एक हातचे पाच सहा सात आठ आणि तीन दोन पाच, पाचशे ऐंशी वजा एकतीस बारा. ओके, आता एकतीस बारा आहे तर याचे आपण करू शकतो बारा, बघा एकतीस बत्तीस पण करू शकतो, नाहीतर एकतीस पण घेऊ शकतो आपण. समजा बत्तीस केलं तरी काही जास्त फरक पडत नाही. ठीक आहे, दहा म्हणजे आता बत्तीस राऊंड फिगर केला तर दहा मधून दोन मायनस केलं समजा आठ आले इथं. ठीक आहे, इथे सात मधून तीन गेले चार आले, आता इथं राहिले पाच, म्हणजे पाचशे अठ्ठेचाळीस. आता जवळपासची संख्या कोणती दिसते बघा, ऑप्शन काय आहे तर आपल्याला ऑप्शन काय मिळतोय पाचशे एक्केचाळीस, सी सी हे उत्तर मिळेल, त्याच्या जवळपासची पाचशे अठ्ठेचाळीस मिळते. ठीक आहे, मागची आहे पण जास्त जवळची आहे. पुढे जर बघितलं तर सातशे शहात्तर खूप लांब आहे, सहाशे अकरा पुढे खूप लांब आहे, पाचशे एक म्हटलं तर काय खूप मागे आहे. ठीक आहे, म्हणून त्याच्या जवळपासचं उत्तर तुमचं आन्सर असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे प्रश्न सॉल्व्ह करायचे असेल याला म्हणतात अप्रॉक्सिमेशन. पुढचा प्रश्न, आता हे पण खूप सोपं आहे. आता याला म्हणतात टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन्स, कारण आपला इथे वेळ जाणार आहे, वेळ जाणार बघा का तर काय तुम्हाला विचारले काय वेगळा, एक वेगळा आहे तो तुम्हाला बाहेर काढायचा आहे, वेगळा असलेला अक्षरसमूह निवडा, ऑड वन आउट आहे. ट्राय तर सगळंच करावे लागतील, मग पटापट करा बघा. इथं समजा एकोणीस याची रँक आहे, याची पंचवीस आहे, फरक किती आहे एकोणीस वीस आणि ते पाच म्हणजे सहाचा फरक आहे, सहाचा फरक आहे इथे सिक्स आणि इथे बारा, इथं पण कितीचा सहाचा फरक दिसतोय बघा. याची एफ ची रँक सहा आहे, एल ची बारा आहे, डी ची रँक चार आहे, जे ची रँक दहा आहे, दोघांमध्ये पण सहाचाच फरक आहे. आता हे तीन जे आहेत ते सारखे दिसतात, म्हणजे राहिला ऑप्शन चार डी तुमचं उत्तर असेल, कारण एम ची रँक तेरा आहे तर टी ची रँक किती आहे वीस आहे, मग याच्यामध्ये सातचा फरक येतोय.
कितीचा फरक येतोय? सातचा. हे कधी एवढं फास्ट होतं? जेव्हा तुमच्या रँक व्यवस्थित पाठ असतील तर. असं करायची गरज पडते का बघा, एस नंतर पुढे मोजत जायला लागेल. एस ची एकोणीस रँक आहे, मग वीस रँक पुढे S T U V W X Y Z, हे एवढं मोजायची पुढे गरज नाही. रँक वाईज पटपट पटपट सॉल्व्ह करता येतं. शेवटचा प्रश्न, चला बघा वीस मिनिटं झालेत. सिरीज आहे ही चार सतरा, खालीवर अंक दिसत काहीच कळणार नाही कधीच की नक्की एक्झॅक्टली केलंय काय याच्यामध्ये. अकराशे नऊ आणि क्वेश्चन मार्क आहे. सॉल्व करा बरं, सांगा मला ही सिरीज कशी कंटिन्यू होते. पार्टिकल पॅटर्न्स मी तुम्हाला रोज सेशन मध्ये सिरीज आली की तुम्हाला पॅटर्न सांगते की कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं की नक्की उत्तर काय असायला पाहिजे तुमचं, किंवा कसं कोणता पॅटर्न फॉलो होतं हे सांगण्यासाठी पर्टिक्युलर सिक्वेन्स इथं फॉलो होतात. जसं की पुढचा सिक्वेन्स तुम्हाला इथं दिसत असेल की डबल होतात, संख्या वाढतायत. बघा इथं एक अंकी होती, नंतर दोन अंकी, पुढे तीन, तिथे पण दोन अंकी आहे, पण पुढे तीन अंकी, त्याच्यानंतर चार अंकी झाले. म्हणजे काय, जेव्हा रॅपिडली ग्रो होतात ना तेव्हा सिरीज कशी असते, रॅपिडली जेव्हा ग्रो होते नंबर सिरीज तेव्हा लक्षात ठेवायचं की मल्टिप्लिकेशन सिरीज असणार आहे, गुणाकाराची सिरीज असणार आहे. मग पर्टिक्युलर कॉन्स्टंट नंबर सिरीज असू शकते, ठीक आहे, किंवा इन्क्रीजिंग ऑर्डर नंबर असू शकतो ज्याने मल्टिप्लाय केलाय, किंवा कॉन्स्टंट असू शकतो, प्लस वन ऍडिशन पण असू शकते, ठीक आहे. मग आता बघा आपण इथं बघूयात, जर चारला चारने मल्टिप्लाय करून प्लस वन केलं तर चार चौक सोळा प्लस एक सतरा झाले. सतरा सतरा गुणिले जर चार केले तर सतरा चौक किती होतात इथं अडुसष्ट, बरोबर. सिक्स्टी एट प्लस वन जर केले तर आपल्याला इथं एकोणसत्तर मिळतील. मल्टिप्लाय बाय फोर करा, नऊ चौक छत्तीस ते सहा ते तीन, साई चौक चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस, दोनशे शहात्तर प्लस एक केले तर दोनशे सत्याहत्तर आले. Multiply by four plus one करायचंय, नेहमी plus one addition constant number addition आहे. मध्ये बघा सात चौक अठ्ठावीस ते आठ, हातचे दोन, सात चौक अठ्ठावीस एकोणतीस तीस, शून्य तीन गेले हातचे वरती, चार दुने आठ, नऊ दहा अकरा, अकराशे आठ अधिक एक केले तर मिळणार आहेत अकराशे नऊ. Same multiply by four plus one add करायचंय. नऊ चौक छत्तीस ते सहा, हातचे तीन, चार शून्य शून्य तीन आले, चार एके चार, चार एके चार प्लस एक तर चार हजार चारशे सदोतीस. ऑप्शन मध्ये आहे तर आहे ऑप्शन नंबर सी करेक्ट आहे. Very good. कळतंय? अशा पद्धतीने हे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. आता इथं प्रश्नच नाही दिसत आहे, पण तुम्हाला मी क्वेश्चन सांगते. विधान दिलंय, विधान आणि निष्कर्ष फक्त वेन डायग्राम थ्रूच नाही, एक प्रकार जो आहे तो आकलनावर आधारित कॉम्प्रिहेन्शन मध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो. म्हणजे नॉर्मली मला सांगायचं की विधान निष्कर्ष फक्त वेन डायग्रामचाच पार्ट नाही, अजून पण एक प्रकार आहे क्रिटिकल रिझनिंग मध्ये विचारलं जातं, ज्या ठिकाणी खूप ब्रेन लावायचा आहे तुम्हाला, विचार करायचा आणि मग उत्तर सांगायचं की निष्कर्ष बरोबर आहे की नाही. इथे एक विधान दिसतंय, हे वेन डायग्रामशी आधारित नाही. ओके, प्रश्न सांगते तुम्हाला. हम्म बघा इथे सांगितलंय की मेघनाला तिचा पदवीधर अभ्यासक्रम सोडून फॅशन डिझायनर म्हणून कारकीर्द घडवायची आहे. मग निष्कर्ष मग त्याच्यामध्ये दिलेले आहेत. निष्कर्ष असे आहेत, तुम्हाला सांगायचं निष्कर्ष कोणता बरोबर आहे की चुकीचा आहे. पहिला आहे, मेघना ज्या महाविद्यालयातून पदवी अभ्यासक्रम करत आहे ते चांगले नाही सांगितले असे तिला वाटते. हे पहिला आहे निष्कर्ष. दुसरा निष्कर्ष असा आहे की फॅशन डिझायनिंग ही सर्वात स्थिर कारकीर्द सर्वात स्थिर कारकीर्द असल्याचे मेघनाला वाटते. ओके, आता मला सांगा, हे दोन निष्कर्ष मी दिलेत तुम्हाला. मग तुम्हाला सांगायचं की एक तर्कसंगत आहे, दोन तर्कसंगत आहे, तीन तर्कसंगत आहे, की दोन्हीच्या दोन्ही तर्कसंगत आहेत किंवा दोन्हीच्या दोन्ही तर्कसंगत नाहीत. सांगा काय उत्तर देताल मग इथं? तुम्हाला याचं उत्तर चूज करायचं आहे. सांगा काय उत्तर येईल? एक आणि दोन दोन्हीच्या दोन्ही राईट. उद्धव काय विचार करून उत्तर दिलाय बघा आता व्यवस्थित सांगते तुम्हाला. पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये विधान दिलंय तुम्हाला, इथं काय वेन डायग्राम तुम्हाला काढायची नाहीये. तुम्हाला जे विधान आहे ना ते विधान आणि निष्कर्ष मध्ये काय सांगितलेलं असतं, निष्कर्ष म्हणजेच अनुमान, ज्याच्यामध्ये तुमचे स्टेटमेंट जे आहेत ते तुम्हाला काय करायचे असतात, या विधानाला सत्य मानून चालायचं असतं आणि त्या याच्यामध्ये जो काही हिडन अर्थ आहे ना त्या अर्थाला पकडूनच तुम्हाला उत्तर द्यायचं असतं. मेघनाला तिचा पदवीधर अभ्यासक्रम सोडून फॅशन डिझायनर म्हणून कारकीर्द घडवायची आहे. तुम्हाला फक्त एवढंच सांगितलं आहे की तिला फॅशन डिझायनरचा काय करायचंय, याच्यामध्ये कारकीर्द घडवायचे पदवीधरचा अभ्यास सोडून.
का सोडायचं याचं काही कारण दिसतंय का तुम्हाला इथे विधानामध्ये? असं काही दिसतंय का की तिचं रिझन दिसतंय का की रिझन सांगितलं की हे हे रिझन आहे म्हणून तिला ते सोडायचंय आणि याच्यामध्ये डिझाईन फॅशन डिझायनर मध्ये तिला करिअर करायचंय? नाही दिलं ना तसं काही. मग मेघना ज्या महाविद्यालयातून पदवी अभ्यासक्रम करत आहे ते चांगले नाही असं तिला वाटतं, हे असं काही या विधानात दिलेलं नाही. सो पहिला चूक असणार आहे, पहिला चूक त्यासाठी असणार आहे. दुसरं, तुम्हाला इथे क्लॅरिटी दिली आहे का की ते चुकी म्हणजे ते चांगलं नाहीये म्हणून ती सोडतीये असं विधानात सांगितलं असतं, ते क्लिअर झालं असतं तर तुम्ही उत्तर बरोबर दिलं असतं, निष्कर्ष एक बरोबर दिला असता. सो हा चुकीचा आहे. फॅशन डिझायनिंग ही सर्वात स्थिर कारकीर्द असल्याचे मेघनाला वाटते. आता मेघनाला काय वाटतंय हे इथं दिलेलं नाही, सो हे सुद्धा चुकीचंच आहे. म्हणून ऑप्शन वन आणि टू हे दोन्ही सुद्धा चुकीचे असतील. पर्टिक्युलर रिझन्स काय आहेत त्याच्यामध्ये की या दोन्हींचं काहीही विधानाशी संबंध दिसत नाही, विधानामध्ये असं काही क्लिअर केलेलं नाही, म्हणून दोन्ही सुद्धा चूक असतील आणि तुम्ही ते विधानाला सत्य मानून चालून तो विचार करायचा आहे. ओके, समजतंय का? चला क्लिअर. चला आजच्यासाठी एवढेच क्वेश्चन्स. डेली आपण तुम्हाला bmc ला जसे प्रश्न विचारले जातील ते ते टॉपिक आपण लक्षात घेऊन ते ते सेशन्स मध्ये क्वेश्चन्स आपण इन्क्लूड करणार आहे. सो डेली सेशन्स जॉईन करा. सेशन कसं वाटलं कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. कार्यकारी सहाय्यक एक हजार आठशे सेहेचाळीस पदांसाठी ऑनलाईन बॅच आपल्याकडे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे फॅकल्टीज आहेत, हे सगळे तुम्हाला तो सब्जेक्ट जो आहे तो तुमचा एकदम क्लिअर बेस्ट पद्धतीने क्लिअर करणार आहे. ठीक आहे, तर एक्झॅक्ट टीसीएस पॅटर्न नुसार पहिली गोष्ट हे सेशन होणार आहे तुमचे. टेस्ट सिरीज मिळेल यामध्ये, सर्वोत्तम शिक्षक वर्ग आहे, पीडीएफ नोट्स आहेत तुम्हाला, लेक्चर मोबाईल आणि लॅपटॉप दोन्ही वरती तुम्हाला बघता येतील. इथं कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, बॅच जॉईन करायचे असेल, पुस्तक bmc साठीचं परचेस करायचं असेल तर कॉन्टॅक्ट इथं या ठिकाणी करू शकता तुम्ही. ठीक आहे, हे जे पुस्तक आहे कार्यकारी सहाय्यक नावाचं, ज्याच्यामध्ये मराठी भाषा व्याकरण, इंग्रजी भाषा व्याकरण, जीके चे क्वेश्चन्स आणि बुद्धिमत्ता चाचणी इन्क्लूड केलेलं आहे. ठीक आहे, सेशन कसं होतं कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. ठीक आहे, तर आतासाठी बाय. हा चॅनल जो आहे इन्फिनिटीचा तो सबस्क्राईब करून घ्या, व्हॉट्सअप चॅनल आहे त्याला सुद्धा जॉईन करून घ्या, कारण याच्यामध्ये तुम्हाला ठीक आहे टेलिग्राम पण आहेच आणि व्हॉट्सअप पण आहे, दोन्ही पण चॅनल जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, ओके, तर आतासाठी बाय, भेटूयात उद्याच्या सेशनमध्ये दुपारी बारा वाजता. Thank you.